हे बघा, अशा मस्त वड्या तळून झाल्या, कच्च्या पपईच्या वड्या. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ही पपई बघा, हे ना आम्ही शेजारच्या झाडाच्या भरपूर आज पपया काढल्या. आम्ही नेहमीच काढतो, खूप पपया येतात त्या झाडाला. पण काय झालं, ही आमच्याकडून वरनं खाली पडली ना, त्याचे दोन तुकडे झाले. तर ही कच्चीच आहे पपई. तर आता काय करावं म्हटलं, आपण एरवी कोबीच्या वड्या करतो, मेथीच्या करतो, पालकच्या करतो, भरपूर प्रकारच्या आपण वड्या करतो. कधी पपईच्या वड्या खाल्ल्यात का तुम्ही? आज मी विचार केला, चला आता आज पपईची काय कोणता पदार्थ बनवावा, आज मी पपईची वडी बनवणार आहे. चला तर मी बघा ही पपई धुवून घेतली मी, कारण ती पडली आमच्याकडनं खाली. मी दाखवते तुम्हाला नंतर किती पपया काढल्या होत्या आम्ही त्या. चला तर मग ह्या पपईचं मी आता ही बी काढून घेते आणि बी काढून सालं काढून घेते आणि मग किसून घेते. आधी सालं काढून, सॉरी, बी काढून घेते. ही पपई इतकी गोड आहे ना की अति प्रमाणात, म्हणजे 12ही महिने त्या पपईला फळ आहेत. इतकी पपया म्हणजे खूप आलेल्या असतात. ही अशी वरनं पडली ना आम्ही काढताना तर ती फुटली. म्हटलं आता याचं काय करावं, म्हणून म्हटलं चला आज आपण कोबीच्या वगैरे वड्या करतो ना, तशा मी वड्या करणार आहे. आता हे बी काढून चांगली सालं काढून घेते. पपई मी धुवून ठेवलेली आहे आधीच आणि किसून घेते चांगली. सगळं बी काढून घेते. पूर्ण साल काढून घेते आणि मग किसून घेते. हे बघा, सगळ्या पपया सोलून घेतले तुकडे असे. आता एक किसून घेते मी. आपण जसा कोबी वगैरे किसून घेतो ना, तशी अगदी मस्त किसली जाते ही पपई पण. हे बघ, किती छान किस पडतो बघा. मस्त असा किस पडतो. किसून घेते मी सगळं.
अर्ध्या पपईचाच बघा किती किस पडतोय. तर मला वाटतं की अर्धी पपई तशीच ठेवून द्यावी. हे बघा, ही अशीच ठेवते मी आणि अर्धी पपईच किसून घेते, कारण भरपूर किस होतोय त्याचा. हे बघा, किसून घेतलं. आता हे बघा, हे चांगली एक मोठी वाटी म्हणजे मध्यम आकाराच्या 2 वाट्या होतील एवढं बेसन पीठ घेते मी. आणि ही एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ. ओवा घालते मी, आपण कोणत्याही वडीमध्ये ओवा घालतो ना, ओवा घातला, मीठ घालते. आणि मी हिरवी मिरची कुटून ठेवलेली तीच घालणारे, दाखवते बघा, मीठ घालते. आणि हे मी लसूण, मीठ आणि मिरची कुटून ठेवलेला ठेचा आहे, आधीच ठेवलेला आहे, तोच घालते मी आता. भरपूर तिखट आहे ते, थोडंसं एक चमचाभर घातलं. आणि हे आता थोडं थोडं पाणी घालून भिजवते. हळद घालते थोडीशी, हळद घालते, थोडंसं लाल तिखट पण घालते, त्याने जरा रंग पण येतो. आणि आता ह्यात थोडं थोडंसं पाणी घालून मी भिजवते. पीठ भिजवायच्या आधी ना मी इकडं कढई ठेवली बघा, पाणी गरम करायला ठेवते. 2 ग्लास पाणी घालून घेते यात मी. आणि ह्या कुकरच्या डब्याला तेल लावून घेते. हे पीठ भिजवेपर्यंत पाणी उकळतं ना, हे जसं की आपण इतर कोणत्याही वड्या वगैरे उकडायला ठेवतो तसंच करायचं. हे बघ, ह्या डब्याला तेल लावून घेते, थोडेसे तीळ घालते यात. हे पाणी उकळते तोपर्यंत ते परत पीठ भिजवून घेऊ. पाणी अगदी थोडंसंच घालायचं. असं व्यवस्थित गोळा करून घेते. हे बघा, असं पीठ भिजवलं. ताटात आता हा गोळा असा थापून घेते मी, जरा हात धुवून घेते म्हणजे मग व्यवस्थित मला थापता येईल ते. हे बघा, हात धुवून घेतला, जरा थोडासा तेलाचा हात घेऊन ना आता हे असं मी ही वडी ह्यात अशी लावून घेते. हे बघा, इकडं पाणी आपलं छान उकळलंय.
ह्याच्यावर कोथिंबीर वगैरे तुम्हाला आवडत असली तर टाकू शकता. ह्याच्यावर मी थोडेसे तीळ घालते, परत आपण थोडेसे खाली पण घातलेत ना. आता मी परत आता ते पाणी उकळले ना त्यात ठेवते. थोडीशी कोथिंबीर टाकते, दिसायला छान दिसतं ते. हे बघ, पाणी उकळले, थोडी छोटीशी लिंबाची फोड घातली त्यात मी, कारण कढई काळी होती ना, आपण कुकरमध्ये पण घालतो तशी. हे बघ, आता ह्याच्यावर झाकण ठेवते मस्त आणि वाफवू देते. मंद आचेवर अर्धा तास तरी चांगली वाफवू द्यायची ही वडी, नंतर बघू आपण. उघडून बघते बघा, 20-25 मिनटं झाली. बघूया तरी, थोडंसं अजून ओली वाटते. एक 2 मिनटं ठेवते आणि उतरवून घेते. गार व्हायला पाहिजे. हे गॅस बंद करते आणि पूर्ण गार झाल्यावर मग आपण ही वडी तळू. ही वडी बघा पूर्ण गार होऊ दिली. आता मी कापून घेते, नंतर मग तळू. एकीकडं तेल पण ठेवलं आहे तापायला, तर उलटण्याने किंवा मग सुरीने कापून घेते. आधी बाजूच्या कडा मोकळ्या करून घेते. मोकळं करून घेतलं आणि मग आपल्याला हव्या तशा आकाराच्या वड्या कापून घ्यायच्या. दुसऱ्या ताटात काढून घेते हे. आता जितक्या पाहिजे तितक्याच मी कापून घेणार आहे, सगळ्या नाही तळणार, काही उद्या तळीन. थोड्याशा मी दाखवते तुम्हाला कापून.
असे बारीक बारीक तुकडे करून घेते. आपण कशा शंकरपाळ्यांच्या आकाराच्या चौकोनी जशा कापायच्या तशा आपण वड्या कापू शकतो. ह्या वड्याच आहेत त्या, आकार कोणताही द्या. अशा पातळ पातळ कापून घेते, कारण जाड झालेत ना, मग त्या अशा खूप मोठ्या मोठ्या नाही कापत, जरा पातळ पातळ कापते अशा. अजून ह्याचे पण बारीक बारीक कापून घेते. अशा असे कापून घेते छोट्या छोट्या वड्या मस्त, म्हणजे त्या तळायला पण छान जातात. अशा पातळ पातळ कापल्या म्हणजे मग त्या छान तळल्या जातील. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मोठ्या कोणत्याही आकाराच्या जशा आपण इतर वड्या करतो तशा आकाराच्या कापा. मी अगदी बारीक बारीक कापल्यात बघा, म्हणजे मग त्या चांगल्या तळल्या जातील. चला आता तळायला घेऊ आपण. तेल तापलंय बघा. आता मी ह्यात थोड्या थोड्या वड्या टाकायला घेते तळून. हे बघा, अशा चांगल्या आतपर्यंत तळून होईपर्यंत बारीक मोठा गॅस करत करत ह्या तळून घ्यायच्या. साधारण आपण कोणत्याही वडी तळताना, कोथिंबिरीची वडी, आळू वडी तळताना आपण असं बारीक मोठा गॅस करूनच तळतो की नाही, तशा ह्या तळायच्या. शंकरपाळ्या वगैरे आपण तळतो तसं. हे बघा, तळून घेते मी सगळ्या ह्या. सगळ्या तळून घेते. अर्ध्याच तळून घेतल्या. हे बघा, मस्त अशा कुरकुरीत वड्या झाल्यात बघा. खायला दिल्या मी लेकाला, त्याला म्हटलं ओळख कशाच्या केल्या, त्याला काय कळलं नाही मी कशाच्या बनवल्यात त्या. मस्त झाल्यात बघा. हे बघा, तुम्हाला जर कच्ची पपई मिळाली तर नक्कीच अशी वडी करून बघा, किंवा मग गोडसुद्धा करू शकता. जर तुम्हाला आवडतात गोड तर गोड वडीसुद्धा तुम्ही अशा प्रकारची करू शकता. हे बघा, अगदी मस्त कुरकुरीत झाल्यात. कशा वाटल्या कमेंट करून सांगा. आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.